नमस्कार शेतकरी मित्रांनो, दत्तात्रय भवर, Khedya gavakadil shetkari चॅनलचा ओनर. मित्रांनो, तुमचं मी माझ्या चॅनलवर स्वागत करतो. आजचा विषय म्हणजे आज खूप खास विषय घेऊन आलेलो आहे मी. मित्रांनो, मी मागील 15 दिवसापासून एक आपली शेती आपली शेती आपली प्रयोगशाळा ह्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत मी जलतारा ह्या म्हणजे जलतारा ह्या प्रकल्पाबद्दल माहिती घेत आत होतो. आणि म्हणजे जलतारा एक अशी शेतकऱ्यासाठी योजना आहे. योजना म्हणजे ती काही शासनाची योजना नाही आहे, पण तो प्रकल्प आहे. तर बघा, आता हे माझं समजा हे 1 एकर क्षेत्र आहे मित्रांनो. आता 1 एकर क्षेत्र आहे म्हणल्यानंतर त्याला इकडे एक कॉर्नर आहे, तिकडे एक कॉर्नर आहे आणि इकडे एक कॉर्नर आहे, असे हे 3 कॉर्नर आहे आणि हे मी चौथ्या कॉर्नरला उभा आहे. आणि मित्रांनो, इथं माझी जवळच एक विहीर आहे बघा. आता कसं होतं माहिती आहे का, पाऊस पडल्यानंतर काय होतं, खूप म्हणजे पाणी म्हणजे इकडनं पूर्ण पाणी काय होतं ह्या कोपऱ्याला येऊन इथं येऊन साचतं बघा मित्रांनो. इथं साचतं आणि इथून पाणी इकडं वाहून पलीकडं एक ओढा आहे, म्हणजे नदी आहे, नदी नाही म्हणजे ओढाच आहे. त्या ओढ्याला पाणी लागून ते निघून जातं. तर समजा हा जो प्रकल्प आहे जलतारा, तर हा याची सिस्टम कशी आहे मित्रांनो माहिती आहे का. आता ह्या तिन्ही कोपऱ्यातून पाणी जाऊन माझं ह्या कोपऱ्यात पाणी वाहून येतं आणि इथून पाणी इकडं वाहून जातं. म्हणजे काय होतं, माझं पाणी वाहून जातं, त्यासोबत तिथली माती पण तिकडं निघून जाती. तर त्यासाठी काय करायचं मित्रांनो माहिती आहे का, ह्या कॉर्नरला म्हणजे आता इथं माझी विहीर आहे म्हणूनच नाही सांगत मी, पण अशा कॉर्नरला ज्या वावरातल्या चारी कोपऱ्यातल्या एका कोपऱ्याला जे पाणी वाहतं त्या कोपऱ्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, 4 बाय 4 किंवा 5 बाय 5 असा चौकोनी 5, 6, 7 फूट असा गड्डा घ्यायचा. आणि त्या गड्ड्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, शक्यतो 6-7 फूट घ्यायचा. तर मग जर मुरुम नसेल तर जास्त घेतला तरी चालतो आणि जर लवकर मुरुम लागला तर तुम्ही थोडा कमी पण घेऊ शकता. आणि नंतर काय करायचं माहिती आहे का, त्याच्यामध्ये जे विहिरीचं जे मटेरियल निघलं असतं, डबर म्हणतो आपण त्याला, किंवा दगडं वगैरे, त्याच्यात दगडं वगैरे भरून टाकायचे 4 बाय 4 किंवा 5 बाय 5 आणि खोलीला 5-7 फूट असा इतका खोलगड्डा घेऊन त्याच्यामध्ये दगडं भरून टाकायचे. आणि जमिनी लेवलवर जशी माती आहे तर तशी 2-1 फूटवरून त्याची माती टाकून द्यायची. म्हणजे तुमची जागा थोडी पण गुंतणार नाही. आणि जे हे वावरातलं पाणी वाहून येणारं तर ते काय होतं, ते श्वासखड्डा आपण जसं बनवतो त्या श्वासखड्डा टाईपमध्ये हा जलतारा प्रकल्प आहे मित्रांनो. याच्यामध्ये समजा जे पूर्ण वावरातलं पाणी जरी देऊन इकडं वाहून न जाता त्या गड्ड्यात जर गेलं खाली आणि तिचं पाणी जर जिरलं तर पुढच्या भवितव्यामध्ये आपल्या विहिरीचं जे पर्क्युलेशनप्रमाणे हे खूप वाढतं आणि जे वाहून जाणारं पाणी हे जमिनीच्या पोटामध्ये साचलं जातं. जमिनीमध्ये खूप मोठी जागा आहे, फक्त आपण ते करत नाही. नाहीतर जर आपण आपल्या भागामध्ये एकरी जरा एक गड्डा घेतला असा म्हणजे हा जलतारा बनवला तर आपल्याला उन्हाळ्यात पण पाणी कमी पडणार नाही.
असं मला वाटतं. आणि तुम्हाला अधिक माहिती जर घ्यायची असेल तर आपली शेती आपली प्रयोगशाळा ह्या यूट्यूब चॅनलवरती याची पूर्ण माहिती दिलेली आहे. पण मला बी अशी कळकळ वाटली की हा प्रकल्प खूप चांगला आहे, हा आपल्या ऑडियन्सपर्यंत म्हणजे आपल्या शेतकऱ्या मित्रापर्यंत पोहोचायला पाहिजे. त्याच्यामुळं मी पण म्हणलं आज आपण पण ह्या विषयावर थोडं बोलू आणि व्हिडिओ बनवू. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. आणि जलतारा प्रकल्प याची पूर्ण माहिती मी नाही देऊ शकलो तुम्हाला, पण तुम्ही याची माहिती पूर्ण यूट्यूबवरती जलतारा असं सर्च करा, तुम्हाला याची पूर्ण माहिती भेटून जाईल. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.